बरं डॉक्टर, आपण कोविडमध्ये अत्यंत कटू अनुभव घेतले आणि त्याच्यातून आपण धडा सुद्धा घेतलेला आहे. आपण बरेच जण सजग सुद्धा झालेलो आहोत. आता अगदी 50च्या आतच मोठ्या मोठ्या आजारांसाठी आपल्याला हॉस्पिटलमध्ये जावं लागतं. मग आपल्याकडे मेडिक्लेम आहे का ह्याची आपण तरतूद करून ठेवतो, किंवा सरकारने ज्या वेगवेगळ्या योजना सुरू केलेल्या आहेत, आयुष्मान भारत असेल, मुख्यमंत्री सहायता निधी, महात्मा फुले योजना, त्याचा काही आपल्याला लाभ मिळतो का, अशी बऱ्याच जणांची अपेक्षा असते. आणि सरकारी हॉस्पिटल किंवा धर्मादाय हॉस्पिटलकडून तर असतेच असते. तुम्हाला काय वाटतं, सरकारच्या या ज्या योजना आहेत त्या हॉस्पिटलसाठी सुद्धा आणि रुग्णांसाठी सुद्धा किती मदतशीर ठरतायत?
बरोबर. परत तुम्ही खूप मोठा विषय <laughs> याबद्दल विचारलाय.
<laughs> हो.
याच्यावर म्हणजे गुंतागुंतीचा थोडा विषय आहे आणि याच्यावर वेगवेगळे अभ्यास झालेले आहेत, लोकांचे पण वेगवेगळे अनुभव आहेत. तर अगदी थोडक्यात सांगायचं असेल तर ह्या ज्या योजना आहेत, महात्मा फुले जनआरोग्य योजना असेल किंवा केंद्र सरकारची जी प्रधानमंत्री जनआरोग्य योजना आहे, ह्या विमा योजना आहेत, यांच्यामध्ये पहिली गोष्ट प्रायमरी केअर इन्क्लूड नाही, म्हणजे आउट पेशंट केअर कवर्ड नाही.
हं, हं, हं. हां.
जो मोठा भाग आहे, निम्म्याहून जास्त खर्च हे आउट पेशंट केअरवर असतं, ते कवर्ड नाही.
हो, बरोबर. हं, हं.
दुसरी गोष्ट, टिल रिसेंटली म्हणजे अबव पॉवर्टी लाईन किंवा गरिबी रेषेच्या वरचे लोक इन्क्लूड नव्हते, आता इन्क्लूड झाले.
हां.
हा, पण पॉप्युलेशन PMJAY मध्ये अजूनही नाही, तर म्हणजे पॉप्युलेशनचा एक मोठा भाग नाही.
हं, हं,
तिसरी गोष्ट, इव्हन जे आज म्हणजे जे आजार कवर्ड आहेत ते कॉम्प्रिहेन्सिव्ह नाही, म्हणजे सगळे आजार कवर्ड नाहीत बरं का.
हं,
म्हणजे साप चावला तर कवर्ड आहे, पण विंचू चावला तर कवर्ड नाही.
हं, हं.
<laughs> फॉर एक्झाम्पल.
हो.
हा, म्हणजे आणि मी असं खूप असे आहे की अमुक लॅप्रोस्कोपिक केलं तर कवर्ड आहे, पण साध्या सर्जरीने केलं तर कवर्ड नाही.
हां. बरोबर.
अशा पद्धतीने फक्त काही प्रोसिजर्स कवर्ड आहेत. ठीक आहे, जरी समजा जवळजवळ 1000च्या वर प्रोसिजर्स कवर्ड आहेत, पण सगळेचे सगळे आजार कवर्ड नाही.
हं,
आणि ह्याच्यामुळे काय होतं की बऱ्याच पेशंट्सचा असा अनुभव आहे की अशा योजनेतून जेव्हा ते जातात, एकतर कार्ड मिळवणे हे पण चॅलेंजिंग असतं, आणि समजा कार्ड जरी असलं तरी ते तिथे गेल्यानंतर त्यांचा उपचार त्या हॉस्पिटलमध्ये होईलच मोफतमध्ये ह्याची खात्री नसते.
हं, हं. हो, हो. हं, हं,
बऱ्याच वेळेला एखादं हॉस्पिटल सांगतात की आमच्याकडे हा अमुक उपचार अवेलेबल नाही, तुम्ही दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये जा, किंवा हे पण चालतं, हे आम्ही अनुभव घेतलेले आहेत की नाही, इथे तुमचा उपचार आम्ही करू, पण तुम्हाला इतर काही गोष्टींसाठी पैसे भरावे लागतील.
हं. बरोबर. हं,
<laughs> अमुक चाचणी, अमुक तपासणी, अमुक औषध हे आम्ही बाहेरून करू, व्हॉटएव्हर जे काय आम्ही करू, आणि त्याचे पैसे तुम्हाला सेपरेटली, म्हणजे फ्री, ऍक्च्युली फ्री केअर मिळत नाही.
हं, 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 हं,
तर ही योजना कॉम्प्रिहेन्सिव्ह नाही आहे, ही योजना पूर्णपणे फ्री नाही आहे. आणि ह्या योजनेमध्ये पेशंट्सना खात्रीने हक्काने सगळ्या सर्व्हिसेस मिळतातच असं नाही.
हं,
तर हे काही प्रमाणात आपण असं म्हणूया की एक तात्पुरता काही पेशंट्सना थोडा रिलीफ मिळतोय. आज महाराष्ट्रामध्ये दरवर्षी जवळजवळ 50 लाख लोक हॉस्पिटलाइज होतात दरवर्षी.
अच्छा. हं, हं.
त्याच्यातले एक साधारणपणे 7 ते 8 लाख लोक या योजनेच्या अंतर्गत हॉस्पिटलाइज होतात असा आधीचा आकडा आहे, रिसेंट आकडा आहे.
हं, हं.
म्हणजे अबाउट 1/5 आपण असं म्हणू शकतो पेशंट्सना ह्याच्यातून उपचार मिळते.
हं.
सगळ्या पेशंट्सना किंवा बहुतांश पेशंट्सना अजूनही या योजनांच्या माध्यमातून उपचार मिळत नाही.
हं.
तर आमची अशी भूमिका आहे की या अशा अर्धवट योजनांच्या ऐवजी युनिव्हर्सल हेल्थ केअर ची व्यवस्था महाराष्ट्र सरकारने उभी केली पाहिजे.
हं. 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 ओके. हं, हं.
युनिव्हर्सल हेल्थ केअर म्हणजे प्रायमरी, सेकंडरी, टर्शरी सगळ्या प्रकारची सर्व्हिसेस कव्हर होतील.
हं.
पब्लिक हॉस्पिटल असेल, चॅरिटेबल असेल किंवा प्रायव्हेट असेल, सगळे सरकारच्या नियंत्रणाखाली त्या स्कीममध्ये इन्व्हॉल्व होतील आणि पेशंटला कोणत्याही हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर योग्य पद्धतीने त्याची एक हे करून डायग्नोसिस करून फ्री उपचार मिळण्याचा अधिकार असेल, त्याचे पैसे सरकार भरेल आणि त्याचे अर्थात <laughs> ते लोकांच्या करातून आणि वेगळ्या काही मार्गातून त्याचा निधी उभं करायला लागेल.
हं. हं. हो.
पण जसं थायलंडमध्ये आहे, तसं इतर बऱ्याचशा काही देशांमध्ये आहे, युनिव्हर्सल हेल्थ केअरची जी व्यवस्था आहे ती महाराष्ट्रामध्ये आणि शक्य असेल तर भारतामध्ये सगळीकडेच अशी UHC scheme उभी राहायला पाहिजे.
बरोबर. हं. हं. हं.
आतापासून आपण याचा प्रयत्न सुरू केला तर 5 वर्षांनी हे होऊ शकतो.